भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर शाखा उमरेडच्या वतीने आज सुनील मामाजी यांच्या निवासस्थानी नव्य हवन कार्य पार पडले. या निमित्त भगवत कार्याची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकाची लाडकी वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सेवक सेविका बाळगोपाळ या सगळ्यांना माझा नमस्कार. सांगायचे म्हणजे माझा लग्न झाला तशामध्ये हे मार्गात होते आणि मार्गात असताना पण आमच्या इथं सुख समाधानी काही साफसफाई बरोबर झाली नव्हती आणि त्या टाइमले कर्ज पण होतं खूप आमच्यावर. हे म्हणाचे, मी अशीच झोपून होती एक दिवस, तर मले असं तात्काळ दिसलं का म्हणते, हे बसले माझ्या समोर आणि असं मला दिसे का तू कर्ज फोटोचा म्हणजे ताबीज आहे असं दिसे मले. उठलो मी न मग विचारतो, म्हणलं मले असं असं दिसलं, म्हणलं ताजमहदीचा ताबीज आहे असे आहे तुम्हाला अशी म्हणत होतो म्हणलं मी, म्हणलं असं काऊन दिसलं असं म्हणलं, तर हे म्हणते ताजमहदीचा ताबीज होता म्हणते, मी पहिले ताजमहदीच्या याच्यामध्ये होतो म्हणते, आता पण आहे म्हणते फोटो मध्ये म्हणते. मग ते दाखवलं यायनं. मग आम्ही कार्यकर्ता काकाजीले फोन केला, त्यानं सांगितलं का ते फोटवा फेकून टाका म्हणून. आणि गणपतीची मूर्ती पण कवलाईमध्ये दाबून होती, ते पण मग काढली. मग त्याग आमचे त्याग केले, त्याग पण चांगलेच झाले आणि आता सगळं बरोबरच आहे, तेवढं काही आमच्यावर ह्या नाही आहे दुःख की आणि तेवढं बी काही अडचण की काहीच नाही आहे. सुखी आहो आम्ही. एवढं चार तत्व, तीन शब्द, पाच नियमानं वागलं तर सगळंच काही बरोबर होते. नियमानं चाललं तर सगळंच भरपूर काही भेटते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. भगवान बाबा हनुमानजीला बोलण्यात काही चुकी झाली असेल तर माफी मागते. तसंच महान त्यागी बाबा जुमदेवजीला काही बोलण्यात चुकी झाली असेल तर माफी मागते आणि सगळ्या सेवकांना पण माफी मागते. एवढे बोलून आपले नमस्कार.